जमलेल्या माझ्या बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, पहिल्यांदाच मला असं बघत असाल ना तुम्ही? माझा आजचा दिवस कसा गेलाय ना हे मला कोणीही विचारू नका. माझ्या बत्तीस वर्षातला एवढा घाणेरडा दिवस माझ्या आयुष्यात गेला नाही, कारण राजसाहेबांची पहिली जाहीर सभा ही माझ्यासाठी आहे आणि मला त्याच्यात बोलावं लागणार आहे. त्याच्यामुळे ही भीती तुमची नाही आहे, तर मागे जे बसणार आहेत ना त्यांची आहे. बावीस ऑक्टोबरला मला वाटतं आपल्या पक्षाची पहिली लिस्ट आली, त्याच्यात मी अधिकृत उमेदवार म्हणून राजसाहेबांचा जाहीर झालो. त्याच्यानंतर जे चालू आहे ते माझं ऑटो पायलटवरच चालू आहे, कारण एवढे मुलाखती, एवढे भाषणं मी आयुष्यात कधी दिली नाही आहेत. मला वाटतं लिस्ट जाहीर झाल्यानंतर तीन तासात पहिल्या शिवसेनेचा एक उमेदवार जाहीर झाला. त्याच्यानंतर माझ्या काकांना वाईट वाटलं की मी कसा मागे पडलो. एखाद दोन दिवसात त्यांचा पण उमेदवार जाहीर झाला. तो उमेदवार जाहीर झाल्या झाल्या मी पहिला फोन हा संदीपजींना केला. तुम्ही आत्ता पण विचारू शकता, आमच्या संदीप देशपांडे सरांना केला, कारण मी बातम्या ऐकायला लागलेलो की कुठेतरी वरळीमधनं माघार घेतली तर आम्ही माहीममधनं माघार घेऊ, हे फक्त बातम्या येत होत्या. मला माहीत नव्हतं खरं आहे की खोटं आहे, पण पहिला फोन मी संदीपजींना केला की माघार घ्यायची नाही, आपण उतरलोय ते जिंकण्यासाठी आणि जिंकायचंच. आठवतं ना सर? त्याच्यानंतर मग माझ्या मुलाखती चालू झाल्या आणि मग त्रिकोणी एक लढत आहे, ते त्यांचे प्रश्न चालू झाले, त्रिकोणी एक लढत आहे, तुम्हाला काय वाटतं? हे त्रिकोणी नाही आहे, माझ्यासमोर एक तर पाच किंवा सहा उमेदवार आहेत, ते सहाचे सहाशे जरी असले तरी मला फरक पडत नाही, कारण माझा माहीमकरांवर विश्वास आहे. कारण आता खूप सहन केलंय माहीमकरांनी. <clears throat> मी इकडे बत्तीस वर्ष राहिलोय, मी मला मी वेगळा फिरतोय, माझी मिताली माझी बायको माझ्यावर फिरते, माझी आई वेगळी फिरते, माझे सासरे फिरतात, माझी सासू फिरते, माझी आत्या फिरते, आम्ही सगळे वेगवेगळ्या ठिकाणी फिरतोय. आणि आम्ही मला वाटतं दुपारच्या जेवताना आम्ही भेटतो, कारण तेव्हाचा प्रचार बंद असतो. तेव्हा माझी आई मला एक गोष्ट सांगत होती की ती कोळीवाड्यात गेलेली आणि एका कोळी बांधवांनी तिला सांगितलं की ती मला वाटतं दुपार का संध्याकाळ होती, मला वाटतं ती त्या कोळी बांधवांनी सांगितलं की आमची आमच्या घरी हो पाणी नाही येते, आमची दिवाळीची पहिली अंघोळ नाही झाली आहे, त्याच्यामुळे त्याचं तुम्ही काय करू शकता का? हे मला ऐकल्यावर एवढं वाईट वाटलं. म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये मुंबई ही दे मला वाटतं देशाची आर्थिक राजधानी आहे, तर त्या त्याहून माहीम एवढा सुसंस्कृत अभ्यासू असा परिसर म्हणून ओळखला जातो, त्याच्यात पाणी ही आपली समस्या आहे. आपण ह्या मुद्द्यांवर निवडणूक लढतोय. आपले पोलीस बांधव असतील, <clears throat> मला वाटतं एकदा त्यांची घरं जाऊन बघा, जे आपल्या मुंबईला सुरक्षित ठेवतात, जे आपल्या महाराष्ट्राला सुरक्षित ठेवतायत, त्यांचे घरं बघा जाऊन. बिचारे काय मागतायत ते, त्यांचे स्लॅब्स पडतायत, बिल्डिंग कोसळायला आलेत, ते ज्यांची सुरक्षा करतात ते असुरक्षित आहेत. कोळी बांधव, मला अनेक कोळी बांधव मला भेटले जे बोलले की आम्ही सकाळचे मासे पकडायला जातो, पण पकडताना जास्ती करून कचराच साठतो त्या जाळीत. ही आपली समस्या आहे. हा समुद्र किनारा स्वच्छ करणं, साफ करणं हे माझं स्वप्न आहे, पण त्यात ह्या समस्या येत आहेत. बरं, स्वच्छ केल्यावर अनेक रोजगार होऊ शकतात ही वेगळी गोष्ट. तो स्वच्छ का तुम्हाला आपल्याला कसं झालंय की असं आहे ना, ठीक आहे, जगण्याची स्व सवय झाली आहे, ती मला कुठेतरी काढायची आहे. तुम्हाला एक समुद्र किनारा कसा असावा हे तुम्ही बघितल्यावर तुम्ही अवाक व्हाल, कारण मी स्वच्छ साफ समुद्र किनारा बघितलाय आणि मला वाटतं की प्रत्येकाने तो बघितला पाहिजे, प्रत्येक नागरिकांनी तो बघितला पाहिजे, कारण तो निसर्गाने आपल्याला दिलाय, तो ना सरकारने दिलाय ना आम्ही दिलाय. माझं खरं सांगू तर मला ह्या गोष्टींच्या बाहेर जाऊन काम करायचं आहे. माझं विजन खूप मोठं आहे. पोलीस बांधव असतील किंवा आपले कोळी बांधव भगिनी भगिनी असतील किंवा महिला असतील किंवा आजी आजोबा असतील, मला सगळ्यांच्या ह्या गरजा तर मला मी जिकडे जिकडे फिरतोय तिकडे ज्या ज्या जे विषय येत आहेत माझ्यासमोर हे सहजपणे सुटू शकणारे विषय आहेत. म्हणजे त्यांच्या गरजा पण मोठ्या नाही आहेत. तुम्ही मला एक एकदा एक संधी द्या, हे सहजपणे सुटणारे विषय आहेत. मी तुम्हाला एका महिन्याच्या आत हे सोडवून दाखवतो, पण तुम्हाला पाच वर्षात काय होऊ शकतं ह्याचा तुम्हाला अंदाजा पण नाही आहे. बत्तीस गेले बत्तीस वर्ष मी इकडे राहिलो. माझा आता मुलगा आहे दोन वर्षाचा. लहानपणापासून मी मला वाटतं अनेक लोकांना बघत आलो. मी माझ्या जुन्या घरी बघ भेटत आलो, कारण साहेबांकडे खूप लोकं यायची. त्याच्यानंतर मी माहीममध्ये फिरताना मी चालतच फिरतो, मला गाडीची आवश्यकता लागत नाही. मी सिद्धिविनायकला जातो, अनेक ठिकाणी ऑफिसला जाताना मी चालतच फिरतो.
चालत फिरताना मला- म्हणजे अ, माहीममध्ये चालत फिरताना अनेक लोक मला अप्रोच करतात की हे विषय तुम्ही सोडवू शकता का? ह्याच्यासाठी आमदार व्हायची पण गरज नाही आहे. पण मी चालताना एक नोटीस केलंय की तो एक समाधान जे होतं, म्हणजे समाधान म्हणजे तो नाही हं. एक आयुष्यात जे समाधान लागतं ते जे ते जे होतं ते कुठेतरी कमी झालंय. मी आता जर तुम्ही माहीम बघितलं, मुंबई बघितलं, महाराष्ट्र बघितलं, ते समाधान ह्या शहरांमध्ये, ह्या राज्यामध्ये राहण्याचं कुठेतरी कमी झालंय. मला ते समाधान परत आणायचं आहे. ती तुमच्या तोंडावरचं स्माईल आहे ती परत आणायची आहे आणि त्याच्यासाठी मी काम करणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या मूळ गरजा आहेत त्या तर आपण सोडवूच, पण ह्या गोष्टीसाठी मला काम करायचं. आमचं विजन खूप मोठं आहे, म्हणून मला वाटतं येत्या वीस तारखेला रेल्वे इंजिन या निशाणीवर एक नंबर दाबून तुम्ही मला भरघोस मताने निवडून द्यावं ही माझी म्हणजे ईश्वरचरणी पण इच्छा आहे आणि तुमच्याकडनं पण अपेक्षा आहे. आणि हेच बोलायला मी तुमच्या समोरच आलो आहे. मी जास्त बोलणार नाही कारण साहेब पण येत आहेत, त्याच्यामुळे एवढं.